नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? परत एकदा या हेडिंगली मैदानावरती फलंदाजांचंच राज्य दुसऱ्या दिवशी सुद्धा बघायला मिळालेलं आहे. जसप्रीत बुमराची बॉलिंग एकदम तिखट, ऋषभ पंतचं शतक, सातवं शतक एकदम भन्नाट, त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुसऱ्या दिवशीच्या खेळाकडनं खूप अपेक्षा होत्या, कारण पहिल्या दिवशी भारतीय संघाने आशा जिवंत केलेल्या होत्या. सगळ्यांचं लक्ष होतं की शुभमन गिल आपला प्रवास 1.5 शतक आणि द्विशतकाकडे नेतो का, आणि त्याच्याचबरोबर रिषभ पंतचं शतक व्हावं अशी सगळ्यांचीच मनोकामना होती. पंतने ती व्यवस्थित पूर्ण केली. हा हा, त्याची खेळण्याची पद्धतच वेगळी आहे. तो काल मी जसं म्हणलं तसं एज ऑफ the सीटवरती बसूनच आपल्याला त्याचा खेळ बघायला लावतो. कधी तो स्टेप आउट होतो, कधी रिव्हर्स स्वीप करतो. आज सुद्धा त्यांनी जी काही बॅटिंग केली ती अद्भुत होती. त्यांनी सातवं शतक केलंय आणि रवी शास्त्री बरोबर मी ते बघत असताना तो म्हणला, सुनंदन 7 ऑल झाला. म्हणलं 7 ऑल म्हणजे काय, तर रिषभ पंतनी 90 आणि 100 या टप्प्यामध्ये, त्या 10 रन्सच्या टप्प्यामध्ये 7 वेळा आपली विकेट गमावलेली आहे आणि आज त्याचं सातवं शतक झालं म्हणून तो म्हणत होता 7 ऑल झाला. आणि त्याचबरोबर रवी शास्त्री हे पण मिळाला, सुनंदन ही रिषभ पंतची दुसरी इनिंग आहे. हा म्हटलं नाही रे, पहिलीच इनिंग आहे. तो म्हटला खेळाची नाही आयुष्याची, कारण त्याला झालेल्या भयानक अपघातानंतर त्याचं हे माझ्या मते, कदाचित मी चुकत असलो तर मला माफ करा, पण मला असं वाटतं की त्याचं त्या अपघातानंतरचं हे पहिलं कसोटी शतक आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी बॅट खाली ठेवली, हेल्मेट काढलं आणि जे काही कोलांटी उडी मारली आ बहारदार, ते बघत असताना माजी डावरा फिरकी गोलंदाज फील्ड टफनेल सुद्धा बरोबर होता. तो म्हणला माझ्या लहानपणी सुद्धा अशी कोलांटी उडी मी मारली नसती आणि हा मनुष्य शतक करून अशी कोलांटी उडी मारतोय, मला तर भीती वाटते. पण रवी शास्त्री म्हणाला प्रॅक्टिसमध्ये सुद्धा हा रिषभ पंत ही कोलांटी उडी सहजी मारतो, त्याच्याकरता हे वेगळं नाहीये. गोष्ट एकच झाली की रिषभ पंत आणि त्याच्याबरोबर शुभमन गिल यांच्या द्विशतकी भागीदारीनंतर मात्र भारतीयाच्या बाकी फलंदाजांनी त्याला पाहिजे तशी साथ दिली नाही. कारण शुभमन गिल 1.5 शतक पूर्ण करताना सिक्सर मारताना आऊट झाला शोएब बशीरला. त्याच्यानंतर शोएब बशीरच्या गोलंदाजीवरती रिषभ पंतचा सोपा स्टम्पिंगसुद्धा सुटला, पण त्याचा फायदा घेता आला नाही. कारण गंमत बघा, एकीकडे पदार्पण करणाऱ्या साई सुदर्शनला क्रिकेटनी भोपळा फोडून दिला नाही आणि पुनरागमन करणाऱ्या करुण नायरला सुद्धा फोडून दिला नाही. काय ही क्रिकेटची किमया आहे, मला कळत नाही. आणि त्याच्यानंतर एका पाठोपाठ एक बॅट्समन आऊट होत राहिले, ज्याच्यामध्ये स्वतः रिषभ पंत सुद्धा होता, तो LBW झाला. त्याच्यानंतर जडेजा, ज्याच्याकडनं अपेक्षा होता, तो इनर एजवरनं बोल्ड झाला. शार्दुल ठाकूरनी उगाचच उजव्या स्टंपचा बाहेर बाहेर बॉल मारायचा प्रयत्न केला. बघता बघता भारताचा डाव कोलमडला. त्याचं कारण असं आहे की वाटलं होतं 500 धावांचा टप्पा आपण पार करू, जो 471 धावांवरती थांबला. बेन स्टोक्सनी 4, कार्सनी 4 विकेट काढल्या आणि त्याच्यामुळे ही किमया घडलेली आहे. त्यामुळे तळातल्या फलंदाजांनी हॅलो हॅलो <laughs> त्यामुळे सगळ्यांना असं वाटलं होतं की 500 धावा पार होतील, त्या झाल्या नाहीत आणि भारताला मला वाटतं एक 50 धावा तरी त्यांनी कमी केल्यात. त्याचा परिणाम नुसतं धावसंख्येवर झाला नसता तर इंग्लंड संघ अजून दमला असता. आणि बुमरानी जेव्हा बॉल हातात घेतला, पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी आउट काढलं हो. त्यांनी झॅक क्रॉलीला पहिल्या ओव्हरमध्ये आउट काढलं. आशा परत पल्लवित झालेल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर बेन डकेट आणि ओली पोपनी कडक बॅटिंग केली. असं म्हणत असताना भारतीय संघाच्या हातनं झालेल्या चुका याला मला सांगायलाच लागतील. पहिली गोष्ट म्हणजे बेन डकेटचा 14 का 16 वरती कॅच सुटला बुमराच्या बॉलिंगवरती. कुणी सोडला कॅच? सर्वात भरवशाच्या फिल्डरनी म्हणजे रवींद्र जडेजानी. इतकंच नाही तर ओली पोपचा सुद्धा गलीमध्ये यशस्वी जयस्वालनी कॅच सोडला, जो परत कॅच पकडण्यासाठी अत्यंत चांगला खेळाडू समजला जातो. त्याचबरोबर जो रूट सुरुवातीला LBW होताना वाचला, ते लकचा भाग होता, पण शेवटी खेळाच्या सुरुवातीला ब्रुक्सची विकेट शून्यावरती काढण्यामध्ये बुमराला यश आलं होतं, तो नो बॉल ठरला. त्यामुळे 2 कॅचेस सुटले, एक नो बॉल झाला. त्यामुळे स्कोर हा त्या मानाने चांगला वाटतोय. आत्ताच्या घडीला भारतीय संघाकडे आघाडी आहे, अगदी 260-70 रनची आघाडी आहे. इंग्लंडच्या 200 धावा पार झालेल्या आहेत. पण हे लक्षात घेतलं पाहिजे, हे विकेट अजूनही बॉलिंगला चांगलं आहे आणि ओली पोप 100 रन्स करून खेळतोय. आणि मला सांगताना हे अत्यंत वाईट वाटतंय की जो तिखट मारा बुमरानी केला त्याला योग्य साथ ही बाकी बॉलर्सकडनं मिळाली नाही. कारण सुरुवातीच्या स्पेलमध्ये सिराजनी पायावरती बॉलिंग केली, नंतर त्यांनी काही चांगले बॉल टाकले पण त्याला यश मिळालं नाही. प्रसिद्ध कृष्णा आणि शार्दुल ठाकूर सबसेल अपयशी ठरलेले आहे. प्रसिद्ध कृष्णाची देहबोली ही फास्ट बॉलरला साजेशी मला तरी वाटत नाहीये. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल नक्की सांगा. शार्दुल ठाकूरला गिलनी 40व्या 39व्या ओव्हरमध्ये बॉलिंगला काय आणलं हे सुद्धा मला कळलं नाही, कारण त्याच्यानंतर शार्दूल मला वाटतं मानसिकदृष्ट्या तयार नव्हता आणि त्याला मार खायला लागलेला आहे. जडेजानी या विकेटवरती जरा अजून चांगली बॉलिंग करायला पाहिलं होती असं माझं मत आहे. खास करून ज्या बाजूनी पायाचे ठसे हे लेफ्ट हँडरला जास्त चांगले आहेत अशा बाजूनी त्यांनी बॉल वळवायला पाहिजे होता असं माझं मत आहे.
या सगळ्या गोष्टी बोलत असताना अजूनही हा सामना एकदम खुला आहे. 2 दिवस उन्हाचे झालेले आहेत, रविवारपासनं पावसाळी हवा राहणार आहे. परंतु हे म्हणत असताना भारतीय संघाच्या हातात जो आता बॉल आहे तो नवीन नाही आहे हे लक्षात घ्यायला लागेल. चांगली गोष्ट एकच आहे, आजच्या खेळानंतर बॉलर्सना विश्रांती मिळणार आहे, दुसऱ्या दिवशी ढगाळ हवामानाची साथ मिळणार आहे. त्याची साथ घेऊन ओली पोप, ब्रुक्स आणि बेन स्टोक्स सारखी स्मिथसुद्धा अजिबात साधा बॅट्समन नाही, तगडा बॅट्समन आहे. यांना लवकर आऊट काढण्याची किमया भारतीय बॉलर्सना करता येते का हे बघण्याकरता मी हेडिंगली मैदानावरती परत येणार आहे. परंतु दुसरा दिवससुद्धा फलंदाजांनी गाजवलेला आहे. दडपण वगैरे आजकालचे खेळाडू घेतच नाही हो. ओली पोपनी 110 ओव्हरची फिल्डिंग करून सुद्धा आल्यानंतर ज्या पद्धतीने बॅटिंग केली, बेन डकेटनी जशी बॅटिंग केली लाजवाब. परंतु जे 2 कॅचेस सुटले आणि नो बॉलवरती ब्रुक्सची विकेट गेली, या 3 जे धक्के लागलेले आहेत भारतीय गोलंदाजांच्या चुकीनी, फिल्डर्सच्या चुकीनी, त्यामुळे थोडंसं नाक पुढं काढायला शर्यतीमध्ये भारतीय संघाला अपयश आलं आहे असं माझं मत आहे. तुमचं मत काय? रिषभ पंतचं शतक आणि त्याच्याबरोबर त्यांनी मारलेली कोलांटी उडी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर ओली पोपनी केलेलं शतकसुद्धा मला आवडलं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बुमराच्या बॉलिंगबद्दल काय वाटतं? त्याला न मिळालेल्या साथीबद्दल काय वाटतं? मला जरूर सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.